विवाहप्रसाद कुटुंब भेट सोहळा लवकर रजिस्ट्रेशन करणं का महत्वाचं आहे?
काही वेळेस काय होतं, समोरच्या स्थळाला बायोडेटाला पसंती देण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो.
म्हणूनच लवकर रजिस्ट्रेशन करणं खूप महत्वाचं आहे. समोरच्याचा बायोडेटा तपासण्यासाठी वेळ लागतो.
त्यामुळे प्रत्येक बायोडेटा पाहताना पत्रिका जुळते की नाही हे तपासावे लागते.
नोकरी व शिक्षणाची माहिती पाहावी लागते.
सोशल मीडियावरून स्वभाव आणि जीवनशैली समजून घ्यावी लागते.
समाजातील ओळखीच्या लोकांकडून स्थळाविषयी चौकशी करावी लागते.
म्हणजेच जसं आपण स्थळ पाहायला जाण्याआधी चौकशी करतो ना, अगदी तसंच हे सर्व प्रत्येक बायोडेटासाठी करावं लागतं आणि त्यासाठी वेळ हा हवाच.
आता समजा जर तुम्हाला उशीर झाला तर काय होईल? तर चांगल्या स्थळांना आधीच पसंती मिळेल
आणि तुम्हाला कमी पर्याय मिळतील.
लवकर रजिस्ट्रेशनचे काही फायदे आहेत, जसं की निवड तपासायला पुरेसा वेळ, जास्त म्युच्युअल मॅचेस मिळण्याची शक्यता आणि चांगले स्थळ निवडण्याची संधी.
म्हणूनच आता वाट कशाची पाहता? आजच नोंदणी करा आणि आपल्या मुलामुलींसाठी योग्य जोडीदार शोधण्याचा प्रवास सुरू करा.
जितकी लवकर नोंदणी कराल तितके अधिक पर्याय मिळतील आणि योग्य जोडीदार निवडणे सोपे होईल.
नोंदणीसाठी वेबसाईट www.vivahprasadmeet.com, helpline number 8459481002. विवाहप्रसाद, नाती जुळवण्याची नवी पद्धत.